श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे Swami gandh या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मी आपल्या चॅनलवर गुरुचरित्र पारायण कसे करावे, पारायणाचे नियम काय आहेत, पारायण काळामध्ये कोणत्या गोष्टी खाव्यात, कोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्यात यावर डिटेल व्हिडिओ बनवले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की चेक करा. त्यासोबतच संकल्प का करावा, संकल्प कसा करावा याच्यावर सुद्धा डिटेल व्हिडिओ बनवला आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. याच्यामुळे तुम्हाला संकल्प म्हणजे काय असतो याबद्दल प्रॉपर माहिती मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आता गुरुचरित्र पारायण येत आहे, तर गुरुचरित्र पारायण जर आपण घरच्या घरी करणार असू तर व्यवस्थितरित्या संकल्प मंत्र म्हणून संकल्प कशा प्रकारे करावा. जर तुम्ही साधं सोपं तुमचं नाव आणि गोत्राचा उच्चार करून देखील पारायण केलं तरी चालेल, पण संपूर्ण मंत्र बऱ्याच भाविकांना हवा असतो. तर ह्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित माहिती दिलेली आहे, अजिबात व्हिडिओ चुकवू नका, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये संकल्प कसा करावा यासोबतच आचमन कसे करावे, प्राणायाम कसं करावं, गुरुचरित्र पारायण काळात होणाऱ्या चुका टाळण्यासाठी काय करावं यावर सुद्धा माहिती दिलेली आहे. अगदी छोटा व्हिडिओ बनवण्याचा हा प्रयत्न आहे व माहिती ही जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा संकल्प तुम्ही सर्वात अगोदर एका वहीवर लिहून ठेवा. संकल्प तुम्ही कोणत्याही ग्रंथाचे पारायण करताना म्हणू शकतात. म्हणजे जर तुम्हाला भागवत पारायण करायचं आहे, गुरुचरित्र पारायण करायचं आहे, नवनाथ पारायण करायचं आहे, दत्तमहात्म्य, श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत जे पारायण करायचं असेल त्या पारायणासाठी तुम्ही हा संकल्प मंत्र वापरू शकता. फक्त जिथे आपण आता गुरुचरित्र पारायण करणार आहोत असं बोलू ना, त्या ठिकाणी जर तुम्ही श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत असं म्हटलं म्हणजे ते पारायण तुम्ही करणार असाल तर त्यावेळी तसं म्हणायचं, किंवा जर तुम्ही नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करत आहात तर नवनाथ भक्तिसार ग्रंथ प्राकृत भाषेमध्ये मी सात दिवसांचे पारायण करणार आहे असं म्हणायचं. ते थोडं तुम्ही ऍडजस्ट करून घ्याल, पण मंत्र हा ठेवायचा आहे. तर ज्या दिवशी पारायण करते वेळी घरातील सगळ्या मोठ्या व्यक्तींचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे आणि एक दिवस अगोदर काय करा की तुम्ही जे पारायण करणार आहात, म्हणजे कुठलंही पारायण करायचं असेल, आता तर सध्या गुरुचरित्र पारायण करणार आहात तर गुरुचरित्र पारायण करण्याच्या एक दिवस अगोदर तुम्ही चार कुत्रे आणि एका गाईला पोळी खाऊ घातली, त्यासोबतच केंद्रात किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल ना तिथे जाऊन या आणि देवासमोर नारळ, खडीसाखर किंवा पेढे किंवा फुलं वगैरे असं घेऊन जा आणि दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना निवेदन करा की मी गुरुचरित्र पारायण माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी करत आहे, तर ते पारायण निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे, कोणतेच अडथळे अडचणी या पारायण काळात येऊ देऊ नका असं महाराजांजवळ निवेदन ठेवून आपण पारायणाला सुरुवात करायची आहे. एक दिवस अगोदर ही गोष्ट करून घ्या. त्यानंतर पारायणाच्या दिवशी आपल्या घरातील देवी देवतांची पूजा करा, स्वामी स्तवन व एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. ज्या ठिकाणी पारायण लावलं असेल त्या ठिकाणी बसून आता पुढची पूजा आपल्याला करायची आहे. कारण कसं असतं, बऱ्याच जणांना ग्रंथ हा देवघरात मांडण्यासाठी जागा नसते, तर ते दुसऱ्या रूममध्ये ग्रंथ हा ठेवत असतात. तर ज्यांनी ग्रंथ दुसरीकडे ठेवलेला आहे त्यांनी जिथे आता तुम्ही पारायण करत आहात त्या ठिकाणी जाऊन पुढची कृती जी आहे ती करायची आहे.
अजून एक सांगायचं राहिलं, जे मी पारायणाचे नियम, पारायण काळात कोणते नियम पाळावेत या व्हिडिओमध्ये सांगायचं राहून गेलं होतं की आपल्या घरात मांसाहार, मद्यपान, अंडी वगैरे सगळं ह्या सात दिवसात बंद ठेवायचं आहे. बऱ्याच ठिकाणी असं पण म्हटलं जातं की मी मटण मांस नाही करणार पण ऑमलेट करेल किंवा अंडी बॉईल करून खाईल, तर प्लीज असं काही करू नका. कोणतेच सात दिवस नॉनव्हेज म्हणजे मांसाहार किंवा अंडी वगैरे सगळं सगळं बंद ठेवायचं आहे. आणि जर किचनमध्ये तुम्ही पारायण करत असाल, किचनमध्ये ठेवलं ना तरी चालेल, जागेअभावी नॉनव्हेज वगैरे किचनमध्ये बनवू नका किंवा तुम्ही खात नाही आहे तर घरातील दुसरे बनवतील, अंडी उकडून खातील, तर प्लीज अशा गोष्टी सात दिवस पूर्णपणे बंद ठेवायच्या आहेत. इतर वेळी तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करू शकता, पण कशाला उगाच पारायण काळात आपण देवाची परीक्षा बघायची, बरोबर ना? तर प्लीज जिथे मांडणी केली आहे, जर ती किचन रूम मध्ये केली असेल तर पावित्र्य हे ग्रंथाचं राखण्याचा प्रयत्न करायचा. तर घरामध्ये वेळोवेळी गोमूत्र शिंपडत राहायचं आहे. तर असो, जिथे आपण पारायणाची मांडणी केली आहे तिथे आसन टाकून त्यावर बसा. सात दिवस आपल्याला आसन एकच ठेवायचं आहे, आसन बदलवायचं नाही. पारायण करते वेळी स्त्रियांनी सगळ्यात अगोदर हळद कुंकू लावायचं आहे. हातामध्ये निदान काचेच्या दोन दोन बांगड्या तरी घालायच्या आहेत. पुरुष असतील तर पुरुषांनी अष्टगंध कपाळाला लावून पारायणाला सुरुवात करायची आहे. सगळ्यात अगोदर आचमन करावं लागतं. आचमन म्हणजे काय, तर आपण कृष्णाची नावं घेतो, त्याच्यामध्ये पहिले तीन नावं जी आहेत त्या तीन नावांना आपण उजव्या हातात पाणी घेऊन ते पाणी प्राशन करत असतो आणि पुढची दोन नावं जी आहेत त्या नावांना हातात पाणी घेऊन ते पाणी सरळ हाताने ताम्हणात सोडत असतो. तर कसं करावं, पहिला मंत्र आहे ओम केशवाय नमः असं म्हणून पाणी प्यायचं. परत दुसऱ्यांदा ओम नारायणाय नमः असं म्हणून परत पाणी प्यायचं आणि तिसरा मंत्र ओम माधवाय नमः, परत उजव्या हातात पडीभर पाणी घेऊन ते पाणी प्राशन करायचं. आणि एक महत्वाची गोष्ट सांगते, हे पाणी जेव्हा आपण प्राशन करतो, आचमन करतो, त्यावेळेस पाणी पिताना आवाज करायचा नाही. आणि आपला हात जो ओला असतो परत नेऊन ते पाणी कपाळाला लावतात किंवा कोणी तसंच मांड्यांना पुसतं किंवा कोणी हातावर हात घासून ते हात कोरडे करतं, तर असं करू नका. एक बाजूला स्वच्छ रुमाल ठेवा, नॅपकिन ठेवा छोटासा आणि त्या नॅपकिनला तो हात पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर उजव्या हातात परत पाणी घ्यायचं आणि ओम गोविंदाय नमः असं म्हणून छोट्या ताम्हणात किंवा ताटलीत पाणी टाकायचं. परत ओम विष्णवे नमः म्हणायचं आणि सरळ हाताने ताम्हणात पाणी सोडायचं आहे. हात उलटा, वाकडा, सरळ, आडवा, उभा कसाच करायचा नाही, सरळ हाताने पाणी ताम्हणात सोडायचं आहे. त्यानंतर त्यानंतर प्राणायाम करायचं आहे. आता प्राणायाम म्हणजे काय, तर ही कृती जी मी सांगत आहे ती व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. अशाच प्रकारे आपल्याला कृती करायची आहे व जो गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तो गायत्री मंत्र मी स्क्रीनवर दिला आहे. तुमच्याकडे जर नसेल हा मंत्र तर लिहून घ्या, पण हाच मंत्र म्हणायचा. कसं करायचं, उजव्या हाताचं जे मधलं बोट आहे तर त्या बोटाने आपली डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेऊन झाल्यानंतर उजव्या हाताच्या अंगठ्याने ती नाकपुडी बंद करायची आणि अशा वेळी मनातल्या मनात गायत्री मंत्र म्हणायचा. हा मी स्क्रीनवर दिलेला मंत्र एका वहीवर लिहून घ्या. हा मंत्र म्हटला गेल्यानंतर सगळ्यात अगोदर डाव्या नाकपुडीचं बोट हे काढायचं आहे आणि ते बोट काढून झाल्यानंतर श्वास सोडायचा आणि उजव्या नाकपुडीवरील अंगठा जो आहे तो काढून घ्यायचा आणि उजव्या हाताने दोन्ही कानांना हात लावायचे आहेत. अगोदर उजव्या कानाला हात लावा, नंतर डाव्या कानाला हात लावा आणि त्यानंतर त्यानंतर आपल्या उजव्या हातातील पाचही बोटांचा स्पर्श आपल्या तोंडाला करायचा आहे व त्यावेळी हा मंत्र म्हणायचा आहे जो मी स्क्रीनवर दिलेला आहे. या प्रकारे प्राणायाम आपल्याला करायचे आहे आणि असं करून झाल्यानंतर आपण संकल्प करायचा आहे. संकल्प हा पहिल्याच दिवशी केला जातो. तर सगळ्यात अगोदर उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे, हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणायचं मी आपल्या गोत्राचा उच्चार करावा. जर तुम्हाला गोत्र माहिती नसेल तर अशा वेळी काश्यप म्हटलं तरी चालतं. मी काश्यप गोत्रात उत्पन्न झालेला असून आपले नाव आता या ठिकाणी घ्यायचं आहे. नावाचा किंवा नावाची परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांची सुसेवेकरी असून श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्ताने माझ्या देशातील, समाजातील, घरातील, कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी तसेच गुरु, आई वडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी तसेच घरातील क्लेश, कलह निवारण होऊन घरात, कुटुंबात एकोपा राहण्यासाठी आणि आमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा म्हणजे आपली जी इच्छा असेल ती या ठिकाणी सांगायची आहे. त्या पूर्ण होण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन सप्ताह निमित्त गुरुचरित्र प्राकृत ग्रंथ पठन करणार आहे असं म्हणून सरळ हाताने तान्हात ते पाणी सोडायचं आहे. तर अशा प्रकारे संकल्प हा करायचा. संकल्प करून झाल्यानंतर गणपतीचं ध्यान करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर ग्रंथाची पूजा करायची. ग्रंथाला हळद, कुंकू, गंध, अक्षता, फुलं, धूप, दीप ओवाळायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. ग्रंथ वाचायला सुरुवात करायची आहे. ग्रंथ वाचून झाल्यानंतर ग्रंथ वाचून झाल्यानंतर परत आपल्याला आचमन करायचं आहे. जसं आपण अगोदर केलं, म्हणजे पहिले तीन नावं घेतली, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. या तीन नावांना आपल्याला तीन वेळेस उजव्या हातात पाणी घेऊन ते पाणी प्राशन करायचं आहे आणि त्यानंतर पुढची दोन नावं जी आहेत त्या नावांना पाणी ताम्हणात सोडायचं आहे. ओम नारायणाय नमः म्हणायचं आणि ताम्हणात पाणी सरळ हाताने सोडायचं. ओम माधवाय नमः म्हणायचं, पाणी सरळ हाताने ताम्हणात सोडायचं आहे. ग्रंथ वाचून झाल्यानंतर देखील आपल्याला आचमन करायचं आहे आणि त्यानंतर तीन वेळा विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः असं म्हणायचं आहे आणि परत म्हणायचं विष्णू स्मरणार्थ परिपूर्णमस्तु असं म्हणून झाल्यानंतर आपण एक वेळा गणपतीची आरती करायची आणि एक दत्त महाराजांची आरती करायची आहे. तर या प्रकारे आपण वाचनाची सुरुवात आणि वाचनाचा शेवट हा करत असतो. रात्री झोपण्यापूर्वी ग्रंथ वाचताना आपल्याकडून काही चुका झालेल्या असतात तर त्या आपण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचून त्या चुकांची माफी मागत असतो. काय होतं, जेव्हा आपण पारायण वाचायला बसतो ना तर मध्येच आपल्याला शिंक येतात, ढेकर येतात, जांभई येते किंवा मध्येच कुणी घरातील व्यक्ती आपल्यासोबत बोलायला येते किंवा खूप महत्त्वाचा असा आपल्याला फोन येतो, तर अशा वेळेस त्या फोनवर आपल्याला बोलावंच लागतं. तर पारायणामध्ये पडतो खंड आणि ते लागतात आपल्याला दोष. तर असे दोष आपल्याला लागू नयेत त्यासाठी आपण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचतो किंवा ग्रंथ वाचताना काही शब्द आपल्याकडून उच्चारताना चुकीचे उच्चारले जातात तर त्यासाठी देखील आपण क्षमा मागून विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे वाचायला सुरुवात करायची आहे. किंवा आपल्याला या काळामध्ये गादी वगैरे सगळं वर्जित असतं तर लक्ष नसतं आपलं, तर एखाद्या वेळेस आपण गादीवर बसून जातो किंवा सोफ्यावर बसून जातो, हे सुद्धा दोष आपल्याला नको लागायलात म्हणून आपण रात्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण हे करत असतो. तर प्रत्येक सेवेकराने रात्री झोपण्याच्या अगोदर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे आवर्जून वाचायचंच आहे. जे जुने सेवेकरी असतील त्यांच्या सवयीत या गोष्टी असतीलच, पण जे नवीन आहेत त्यांच्या लक्षात नसेल राहत तर मोबाईलमध्ये एक रिमाइंडर लावून ठेवा की रात्री झोपण्या अगोदर दहा वाजेला जर तुम्ही झोपत असाल तर त्याच्या अगोदर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे वाचायचं आहे. तुम्ही कोणतेही पारायण करा, पण त्यासोबत तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माडी जप ही सेवा करावीच लागेल, कारण ही सेवा सगळ्यात जास्त पॉवरफुल आणि शक्तिशाली आहे. कारण ही सेवा आहे आपल्या गुरूंची आणि जिथे गुरुबळ असतं तिथे प्रत्येक देवतेला आपण जी इच्छा त्यांच्याकडून मागून घेत आहोत ती इच्छा पूर्ण करावीच लागते. तर जेवढी माहिती मला होती तेवढी सगळी माहिती मी व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्यासोबतच जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.